राजमाता ahilyadevi holkar trishatabdi jayanti महोत्सव उत्साहात साजरा. माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते पुतळ्याचे लोकार्पण. अहिल्यादेवी होळकर या मध्य भारतातील मालवा इंदोर येथील होळकर घराण्याच्या प्रमुख शासक होत्या, ज्या मराठे राज्याच्या भाग होत्या. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर त्या सत्तेवर आल्या आणि 1767 ते 1795 पर्यंत राज्य करणाऱ्या शासक बनल्या. त्यांच्या अपवादात्मक शासन, सामाजिक कल्याण, संस्कृती आणि अध्यात्मातील योगदानासाठी त्या ओळखल्या जात. सावनेर तालुक्यातील टेंभुर्णी येथे दिनांक 2 जून 2025 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी माजी मंत्री सुनील केदार यांनी आजच्या शासन प्रणालीतील अहिल्यादेवी होळकर यांचा फक्त नाममात्र उल्लेख करून आयोजनातून फक्त शासकीय योजनांचा गवगवा करण्यास सत्ताधारी मदमस्त आहेत. यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारातील लोकराज्य घडवावे, असे प्रतिपादन सुनील केदार यांनी यावेळी केले. यावेळी बुद्धिपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष संविधान संस्कार वर्गाचे नीलकंठराव यावलकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय परिवर्तनवादी संघाचे संयोजक मयूर नागधवणे, सकल धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष बाबा टेकाडे, प्राध्यापक सावे, प्रकाश लांजेवार, अरुण चिखले, यादवराव ठाकरे, सुधीर चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी शामराव डांबरे, योगेश ठाकरे, सरपंच दीपक सहारे, प्रेमचंद मडके, गजानन सवालाखे, विनायकराव सवालाखे आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी मूर्तिदाता नितीन तायवाडे, जागा दानदाता लक्ष्मी कंकलवार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सकल धनगर समाज समितीचे अध्यक्ष माजी सरपंच विनोद नसकोल, मोरेश्वर चौनारे, विलास नसकोल, विनायक कंकलवार, बल्लू मकलोर, दशरथ नसकोल, मुकिंदा गोटफोळे, यादव कडरेल व इतर समाजबांधव व सहकाऱ्यांनी विशेष कार्य केले. आशिष बागडे यांनी संचालन केले, तर प्रेमचंद मडके यांनी उपस्थितांचे आभार मानले.